नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा स्वागत करतो अजून एका नवीन न्यूज रिपोर्टमध्ये. तर आमच्या लिंबी चिंचोळी गावामध्ये आत्ताच एक भयानक ॲक्सिडेंट जे झालेला आहे. खूपच खतरनाकरित्या जे गाडी या ठिकाणी पलटी झालेली आहे. गाडी जी आहे सोलापूरवरून अक्कलकोटच्या दिशेने जात होती आणि जाता जाताच गाडी स्किट झाली व स्किट झाल्यानंतर जे आहे गाडी पालती पडलेली आहे या ठिकाणी. अ, बाजूला जे आहे लग्नाचा एक कार्यक्रम पण चालू आहे, तेथील सगळे लोक या ठिकाणी जमा झाली आणि ते जे आहेत या ठिकाणी लोकांची मदत करत आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जे जीवितहानी अ, झाली असं वाटत नाही आहे, परंतु खूपच अ, खतरनाक असा हे ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेला आहे. गाडीची अवस्था बघून तुम्हाला कळेल की गाडी थोडक्यात वाचली आहे आणि जे ड्रायव्हर आहेत त्यांना काही झालेलं नाही आहे, कोणालाच काही झालेलं नाही आहे. तर चला, वा वा, एक मोठा अपघात जे आहे या ठिकाणी होता होता वाचलेला आहे. वा, नाहीतर अ, खूप खतरनाक जीवितहानी झाली असती जर या ठिकाणी जे दगडं वगैरे असली असते तर. वा, तर या ठिकाणी लिंबी चिंचोळी गावातील सर्व गावकऱ्यांनी आपला आपली मदत जी आहे दिलेली आहे खूपच चांगल्यारीत्या. तर चला, एक मोठी जीवितहानी जे या ठिकाणी होता होता वाचलेली आहे भाऊ. वा, बराबर जे आहे बारा आणि एकच्या दरम्यान बरोबर सव्वा बाराला जे आहे ॲक्सिडेंट झालेला आहे आमच्या गावामध्ये. तर चला आपण आता जाऊया लग्न समारंभात सामील व्हायला. ड्रायव्हरला कसल्याही प्रकारचं काही झालेलं नाही आहे. तर चला, खूप चांगलं झालं, कसल्याही प्रकारची जीवित किंवा अ, मालहानी या ठिकाणी झालेली नाही आहे. तर चला, जर तुम्हाला असलीच न्यूज रिपोर्ट सर्वात अगोदर जर पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला जाण्या अगोदर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अलविदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.